नमस्कार मित्रांनो, आज दोन हजार सव्वीस मध्ये देखील या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये देखील अनेक लोक घरासाठी चुकीचा दरवाजा हा निवडतात आणि नंतर म्हणतात दरवाजा फुगला, उंदीर किंवा वाळवी लागली, कुलूप खराब झाले, असंख्य अनेक प्रश्नांना त्यांना सामोरे जावं लागतं. या व्हिडिओमध्ये मी फक्त तुमचे थेरॉटिकल नाही तर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज देखील देणार आहे. तर प्रत्यक्ष साईटवर कोणते दरवाजे खरोखर वापरायचे असतात, त्यांची खरी माहिती काय असते आणि मार्केटमध्ये गेल्यावर तुमची फसवणूक होण्यापासून का बरं तुम्ही वाचू शकता, हे या सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बरोबर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की कोणत्या जागेसाठी कोणता दरवाजा योग्य आहे हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चांगला दरवाजा आपल्या नवीन घरासाठी निवडणे खूप आवश्यक होऊन जात असतं, कारण की दरवाजा हा फक्त पार्टिशनचं काम न करता तो तुमच्या घराला सुरक्षा प्रोव्हाइड करतो, तुमच्या प्रत्येक रूमला प्रायव्हसी प्रोव्हाइड करत असतो. पुढील येणारे दहा ते पंधरा वर्ष झिरो मेंटेनन्समध्ये चांगला door कसा वर्क करतो त्यासाठी तुम्हाला एक अनुभवी सिव्हिल इंजिनियरचा सल्ला घेणे खूप आवश्यक होऊन जात असतं. तसंच भविष्यात होणाऱ्या त्रासांपासून तुम्हाला हा दरवाजा वाचवत असतो आणि तसंच सोबत आपलं जे वातावरण आहे त्या वातावरणात देखील तो दरवाजा सूट झाला पाहिजे, त्या हिशोबाने तुम्हाला सगळे दरवाजे हे तुमच्या इंजिनियरच्या सल्ल्याने तुम्हाला घ्यायचे असतात. मार्केटमध्ये कोणत्या प्रकारचे doors अवेलेबल आहे आणि त्यांच्याशी निगडीत असणारे I S codes कोणते आहे जे की भारत सरकारने नेमून दिलेले आहे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर सगळ्यात पहिले I S code double two zero two याच्यामध्ये flush door बद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्यात पार्ट वन, टू, थ्री असे वेगवेगळे तीन प्रकारचे पार्ट्स आहेत, याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण flush डोअरची माहितीही मिळून जाईल. त्यानंतर I S code four zero two one मध्ये टिंबर doors बद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानंतर I S code one zero three eight मध्ये सॉलिड कोअर शटर्स बद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानंतर I S code one six five nine मध्ये स्टील doors बद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानंतर I S code three six one four मध्ये फायर रेझिस्टन्स door बद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. कोणत्या पण बिल्डिंगमध्ये I S कोडच्या अप्रुव्हलच्या व्यतिरिक्त जर तुम्ही door यूज केले तर त्या बिल्डिंगची परमिशन तुम्हालाही मिळत नसते. त्यामुळे प्रत्येक मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये I S code असणारे डोअर्सच तुम्हाला हे यूज करायचे असतात फॉर सेफ्टी रिझन्स. आता आपण बघणार आहोत किती टाईपचे door सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत दोन हजार सव्वीस मध्ये. त्यामध्ये सगळ्यात पहिला door आपला असतो सॉलिड wooden door, जो की main door म्हणून ओळखला जातो. हा आपल्याला आपल्या एंट्रन्स वरती लावायचा असतो. याचे ऍडव्हान्टेजेस आपण बघून घेऊयात. हा door स्ट्रेंथमध्ये गुड असला पाहिजे, याच्यामध्ये साऊंड इन्सुलेशन प्रॉपर्टी ही असणे खूप आवश्यक असते. रिपेअरेबल आफ्टर इयर्स म्हणजे याचं मेंटेनन्स कॉस्ट हे एकदम झिरो असायला पाहिजे. हा door थोडा कॉस्टली जातो कारण की main door असल्या कारणाने, बट तेवढी कॉस्ट आपण बेअर करू शकतो कुठल्या पण नवीन घरासाठी. टर्माइट रिस्क असते कारण की हा प्युअर नॅचरल वुडनी बनलेला असतो, तर याला तुम्हाला टर्माइट प्रूफिंग ही करून घ्यायची असते सगळ्यात आधी हा door लावायच्या वेळेस. मॉइश्चर सेन्सिटिव्ह असतो, त्याच्यामुळे तुम्हाला याला पाणी जास्त लागू देता नाही येत, अदरवाईज हा पाण्याने देखील खराब होऊ शकतो.
त्यानंतर आपला सेकंड टाईप येऊन जातो flush door, जो की मोस्ट युज्ड असतो आपल्या घरामध्ये. सगळ्यात जास्त आपण याचाच उपयोग करत असतो. हा आपला door बेडरूमसाठी, स्टडी रूमसाठी, स्टोअर रूमसाठी इत्यादी ठिकाणी हा आपला door यूज केला जातो. हा याचे ॲडव्हान्टेजेस आपण बघून घेऊयात. हा door खूप जास्त इकॉनॉमिकल असतो, स्ट्रेट आणि क्लीन लुक देतो तुम्हाला. याच्यामध्ये बरेचसे डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल होऊन जात असतात आणि इझी रिप्लेसमेंट होऊ शकतो. आणि त्यानंतर याचे डिसएडव्हान्टेजेस बद्दल आपण बोलूया तर वॉटर एंट्री जास्त असते याच्यामध्ये आणि एजेस डॅमेज होण्याचे चान्सेस पण याच्यात जास्त असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची स्क्रू होल्डिंग कॅपॅसिटी ही खूप जास्त कमी असते. त्याच्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला कंप्लेंट येत असतात की तुमचा flush door हा लूज पडलेला आहे त्यांच्या नटबोल्ट्समधून. तर तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यायची असते हे सगळे doors निवडताना. आपल्या थर्ड नंबरचा door आहे सध्या पी व्ही सी doors, जो की बाथरूमचा किंग मानला जातो, कारण की हा door आपल्याला bathroom area, W C area, त्यानंतर वॉशिंग एरिया अशा ठिकाणी जिथे पाण्याचा यूज जास्त होत असतो त्या ठिकाणी आपल्याला हा door यूज करायचा असतो. हा door hundred and one percent waterproof door मानला जातो. टर्माइट प्रूफ होत असतो हा door. याला अजिबात फंगल रिॲक्शन, केमिकल रिॲक्शन याला काहीच होत नाही. त्यानंतर हा झिरो मेंटेनन्स फ्री असतो. याचे वर्षानुवर्ष काहीच मेंटेनन्स निघत नाही. फक्त याचे डिसएडव्हान्टेजेस आपण बघून घेऊयात. याची स्ट्रेंथ कमी असते आणि not suitable for main room. हे दोनच त्याचे डिसएडव्हान्टेजेस आहे. बाकी दोन हजार सव्वीसमध्ये जिथे तुम्हाला हा door यूज करायचा आहे तिथे हा door तुम्ही इझिली यूज करू शकता. त्याच्यानंतर फोर्थ नंबरचा आपला door आहे W P C doors, जो की ट्रेंडिंग मटेरियल आहे सध्या दोन हजार सव्वीसमध्ये. हा door तुम्हाला बेडरूममध्ये, टॉयलेटमध्ये, हॉटेल रूम्समध्ये सगळ्या ठिकाणी हा door तुम्हाला यूज करता येतो, कारण की हा door hundred one percent waterproof आहे, टर्माइट प्रूफ आहे आणि याची स्ट्रेंथ पण जास्त असते पी व्ही सी डोअर्सपेक्षा. आणि फक्त याचं एकच डिसॲडव्हान्टेज हे असते की हे कॉस्टली जात असतं बाकी सर्व डोअर्सपेक्षा. त्यामुळे हा कॉस्टली जरी असला तरी याची लाईफ चांगल्या असल्यामुळे, याचा मेंटेनन्स कॉस्ट झिरो असल्यामुळे तुम्हाला हा door लाँग टर्मसाठी इझिली बेनिफिशियल राहू शकतो. त्यानंतरचा आपला door आहे फाईव्ह नंबरचा U P V C doors, जो की door तुम्हाला बाल्कनीमध्ये किंवा वॉश एरियामध्ये यूज करायचा असतो. हा door तुम्हाला थोडा डेकोरेटिव्ह पर्पजमध्ये देखील यूज करता येतो, म्हणून हा खूप जास्त कॉस्टली असतो. बट याचे ॲडव्हान्टेजेस बघायला गेलं तर हा वेदर रेझिस्टन्स आहे, नो रस्ट आहे आणि गुड इन्सुलेशन फ्रॉम एअर आणि नॉईस. हा तुमचा door जो आहे हा सगळ्या ॲस्पेक्ट्समध्ये खूप बेस्ट आहे, बट याची थोडी कॉस्टिंग जास्त असते, म्हणून तुम्हाला हा door एकदम हायलायटर सारखा यूज करता आला पाहिजे तुमच्या घरामध्ये. त्यानंतर सिक्स्थ नंबरचा जो door असतो तो असतो आपला ॲल्युमिनियम door. ॲल्युमिनियम door तुम्हाला कुठे यूज करायचा असतो ते सगळ्यात आधी बघून घ्या. तुम्हाला हा door वॉश एरियामध्ये यूज करायचा असतो, जिथे सगळ्यात जास्त पाण्याचा यूज होत असतो तिथे. बट सध्या लेटेस्ट ट्रेंडनुसार ॲल्युमिनियम door आपण ॲब्सोल्यूट केलेले आहे. आपण याला सध्या वापरत नाही, कारण की हे door जुने पुराणे पॅटर्न्समध्ये खूप जास्त अवेलेबल होते तेव्हा हे यूज करायचे. बट आत्ताच्या कंडिशनमध्ये जिथे सगळे लेटेस्ट ट्रेंड चालू आहे तिथे हा door आपण यूज करत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हा door बाकीच्या door सोबत स्किप करता येत असतो आणि तुम्हाला लेटेस्ट ट्रेंडचे door हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होत असतात. जरी हा door स्वस्त असला तरी हा door आजकाल कोणी आपल्या घरामध्ये लावत नाही, कारण की याचा अपिअरन्स खूप जास्त पुअर असल्या कारणाने. त्यानंतरचा आपला door आहे स्टील door, जो की सिक्युरिटी रिझन्ससाठी आपण आपल्या घरामध्ये यूज करत असतो. main door तुम्ही वुडनचा लावल्यानंतर त्याला सेफ्टी door जे लावत असतो ते आपलं स्टील door असते. स्टील door हे सिक्युरिटीसाठी यूज केलं जाते, फायर रेझिस्टन्ससाठी यूज केलं जाते आणि या डोअरची लाईफ पण खूप जास्त असते. त्याच्यामुळे हा door तुम्हाला ॲटलिस्ट फ्रंट साईडला आणि बॅक साईडला हा यूज करणे खूप आवश्यक होऊन जात असतं. त्याच्यामुळे फॉर सेफ्टी रिझन्स हा door खूप जास्त इम्पॉर्टंट असतो तुमच्या घरासाठी. त्यानंतर एट नंबरचा तुमचा door होत असतो फायर रेझिस्टंट door, जो की खूप जास्त इम्पॉर्टंट आहे तुमच्या अपार्टमेंटमध्ये, कमर्शियल बिल्डिंग्समध्ये, स्कूल्स आणि कॉलेजेसमध्ये, इन्स्टिट्यूशन्समध्ये. कारण की अशा ठिकाणी जिथे पब्लिक रिस्क असते, स्टुडंटची लाईफ रिस्कमध्ये असते, हॉस्पिटल्समध्ये, अशा ठिकाणी तुम्हाला फायर रेझिस्टन्स बिल्डिंग ही मध्ये door यूज करणं खूप आवश्यक होऊन जात असतं, कारण की शक्यता असते तिथे आग लागायची आणि जीवितहानी होण्याची आणि प्रॉपर्टी डॅमेज होण्याची. त्यामुळे तुम्हाला हा door कमर्शियल स्पेसमध्ये यूज करणे गव्हर्नमेंटने बंधनकारक केलेले आहे. तर अशा प्रकारचे सर्व doors तुम्हाला तुमच्या घरामध्ये यूज करायचे असतात. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर तुम्हाला सगळ्या doors जे की मार्केटमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये अवेलेबल आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच मिळाली असेल. तर तुम्ही एक कमेंट करून आमचा उत्साह वाढवू शकता. येत्या भविष्यात देखील आम्ही समोर सिव्हिल इंजिनिअरिंग रिलेटेड बरेचसे व्हिडिओज बनवणार आहोत. त्यापैकी तुम्हाला कुठला व्हिडिओ हा बघायचा आहे ते आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आम्ही त्याच्यावर देखील तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमची मदत नक्की करेल. तर अशाच येणाऱ्या व्हिडिओला बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा ज्यांना door घेण्यामध्ये खूप जास्त कन्फ्युजन होत आहे दोन हजार सव्वीसमध्ये. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.